अर्थसंकल्प तपशीलवार समजून घेण्यासाठी अर्थसंकल्पाशी निगडीत पुस्तिका बारकाईनं वाचायला हव्यात अर्थवान असल्याशिवाय आपल्याला कोणत्याही निर्णयाची मीमांसा त्याचे परिणाम यांचं आकलन होऊ शकणार नाही त्यामुळे अर्थसंकल्प समजून घेण्यासाठी त्याच्या अंतरंगाचा अभ्यास करण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी केले ठाणे महापालिका संचालित चिंतामनराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेत विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या प्रशिक्षणार्थींशी गिरीश कुबेर यांनी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं संवाद साधला यावेळी उपायुक्त उमेश बिरारी यांनी त्यांचं स्वागत केलं तर प्रास्ताविक उपायुक्त सचिन सांगळे यांनी केलं यावेळी संस्थेचे संचालक महादेव जगतापही उपस्थित होते वित्तीय तूट त्याचे अर्थसंकल्पाच्या परिप्रेक्ष्यातील प्रमाण याचे तपशीलवार विवेचन कुबेर यांनी केलं कोणताही अर्थसंकल्प हा त्या सरकारचे राजकीय धोरण निर्देशक असतो हे कायम लक्षात ठेवा ठेवायला हवं गीक इकॉनॉमीसाठी अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या तरतुदी विमा क्षेत्रातील शंभर टक्के परकीय गुंतवणुकीस मान्यता अणुऊर्जेत खाजगी क्षेत्रात प्रवेश आदी निर्णयांचं सकारात्मक परिणाम होतील असंही कुबेर यांनी सांगितलं तसंच लघु उद्योजकांना उत्तेजन देण्याचं धोरण आणि शेतीच्या समृद्धीसाठी शंभर अनुत्पादक जिल्ह्यांची निवड यामुळं अर्थव्यवस्थेला चालना मिळेल तसंच रोजगार निर्मिती होईल असंही कुबेर यांनी स्पष्ट आहे कुबेर यांनी केलेल्या विवेचनाच्या अनुषंगानं प्रशिक्षणार्थी अन्याय विविध प्रश्न विचारले त्याला कुबेर यांनी उदाहरणासहित सविस्तर उत्तरंही दिली